कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. गणेश मूर्तिकारांवर पीओपी बंदीचे विघ्न. पीओपी गणेश मूर्तींवरील बंदी हटवण्याची मागणी. गणेश मूर्तिकारांच्या संतप्त प्रतिक्रिया. सिंधुदुर्गात अवैध मायनिंगचा आका कोण? माजी आमदार वैभव नाईकांचा महसूल विभागावर गंभीर आरोप. माजी आमदार वैभव नाईक यांची पत्रकार परिषद संपन्न. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे राज्यव्यापी महाअधिवेशन 5 आणि 6 मे रोजी. अध्यक्ष संदीप शिंदे यांची माणगावमध्ये पत्रकार परिषद. आणि मी पदाला चिकटून राहणारा माणूस नाही, शिंदेंच्या बड्या नेत्याचे राजकीय निवृत्तीचे संकेत. पाहुयात सविस्तर वृत्त. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तीवरील बंदीमुळे पेण विभागातील गणेश मूर्तिकारांची मोठी कोंडी होतीये. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांबाबत संभ्रम कायम असल्यानं तयार झालेल्या लाखो मूर्त्यांचं करायचं काय असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलाय. भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या विघ्नहर्त्यावरच पीओपी बंदीचं महाविघ्न आलंय. त्यामुळे संपूर्ण जगाला मूर्ती पुरवणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील पेणकर गणेश मूर्तिकारच अडचणीत दिसत आहेत. पेण तालुक्यातील हमरापूर, जोहे, कये, दादर तसेच उंबर्डे, शिर्की, गडब, पेण शहरासह आसपासच्या परिसरात गणेश मूर्ती तयार करण्याचं काम वर्षभर सुरू असतं. पेण शहर आणि हमरापूर जोहे परिसरात गणेश मूर्ती तयार करणाऱ्या 500हून अधिक कार्यशाळा आहेत, ज्यामधून दरवर्षी सुमारे 30 लाख गणेश मूर्ती तयार केल्या जातात. नंतर त्या देश-विदेशात पाठवल्या जातात. दरवर्षी या व्यवसायातून 70 ते 80 कोटी रुपयांची उलाढाल होत असते. या व्यवसायामुळे 25,000 लोकांना प्रत्यक्ष पीओपी बंदीमुळे असंख्य तरुण कामगारांवर उपासमारीचे सावट दिसत आहे. पीओपीच्या मूर्ती घडवणारा मूर्तिकार दर दिवशी 1000 ते 1200 रुपये कमवतो. मात्र बंदीमुळे शाडूची मूर्ती घडवावी लागल्यास मूर्तिकारास दर दिवशी फक्त 300 ते 350 रुपयेच मिळणार आहेत. तसेच कितीही संकटे आली तरी कोकणातील तरुण शेतकरी कधीही आत्महत्या करीत नाही. मात्र पीओपी बंदीमुळे गणेश मूर्तिकारांवर आत्महत्या करण्याची वेळ भविष्यात येणार असून आत्महत्या झाल्यास शासन आणि प्रशासन जबाबदार राहील. कोर्टाने आणि शासनाने पीओपी गणेश मूर्तीवरील बंदी हटवायला हवी अशी मागणी करत आता या मूर्त्यांचं करायचं काय असा प्रश्न मूर्तिकारांनी उपस्थित केला आहे.
आता जे काय पीओपीचा निर्णय येणार आहे 5 तारखेला, येत्या 5 तारखेला पीओपी बाबत जो निर्णय आहे त्याच्या अनुषंगाने मी आपल्याला सांगू इच्छितो की पीओपी ही सर्व ठिकाणी वापरण्यात जाणारी गोष्ट आहे आणि पीओपीची मूर्ती सर्वात स्वस्त असते, त्याच्यामुळे ती वाहतुकीसाठी आणि विकण्यासाठी ग्राहकांना परवडण्यासारखी आहे. जर मातीची आपण सक्ती करत असाल तर माती ही सर्वात सांगायचं तर एवढी माती उपलब्ध होईल का? आज नगरपालिका म्हणते आम्ही मुंबईला माती पुरवू, शाडू माती पुरवू, परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नगरपालिकेला ही माती पुरवता येईल का? आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पीओपीची वाहतूक कशीही करा आपण, त्याच्यामध्ये मोडतोड होत नाही, परंतु शाडू माती म्हणाला तर 100 गणपतीमधून 50 गणपती हे तुटलेच जातात. मग ह्याचा जो फटका आहे तो कोणाला लागेल? हा सरकारला लागणार नाही, हा सर्वसामान्य माणसाला आणि ज्या मूर्तिकाराला लागणार आहे. तसेच जर शाडू मातीची कोणी सक्ती केली तर पीओपीची मूर्ती फक्त 2 फुटाची 2000च्या किंवा 3000च्या आसपास विकली जाते. ही शाडू माती जर सांगितली तर जवळजवळ 4 पट 5 पट म्हणजे जवळजवळ 5-10 हजाराला ही मूर्ती जाईल. हे सर्वसामान्य भाविकांना ही मूर्ती परवडेल का, ह्याचा विचार करायला पाहिजे. आणि आपण सांगता काय शाडूच्या मूर्त्या करा, शाडूच्या मूर्त्या करा, परंतु शाडू मूर्ती करण्यासाठी कारागीर उपलब्ध आहेत का? आता कारागीरच नाही, त्याच्यासाठी सरकारने ह्या पण गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे. जोपर्यंत पीओपीला पर्याय निघत नाही तोपर्यंत या गोष्टीचा सरकारने विचार करून पीओपी वरची बंदी उठवावी. लाखो कारागीर नाही तर हजारो कारागीर, लाखो कारागीर याच्यावरती वयोवृद्ध लोक, शिकलेली लोक अवलंबून आहेत. आमच्या विभागात तर अपंग व्यक्ती देखील, म्हातारे व्यक्ती देखील यावर अवलंबून आहेत पीओपी वरती. आणि ह्या उतरत्या वयामध्ये त्यांना शाडू माती काम जमेल का, ह्याचा देखील विचार पीओपीच्या जे विरोधक करतात त्यांनी करायला पाहिजे. आणि माझं म्हणण्याचं तात्पर्य इतकंच आहे की ह्या गोष्टीवर सरकारने नीट लक्ष द्यावं. आज सरकारकडे नोकऱ्या अवेलेबल आहेत का? नाहीत. मग जर मराठी कुटुंबातले लोकांचे, मराठी माणसांच्या आज लाखो कोटी लोक याच्यावर अवलंबून आहेत, त्याच्यात तुम्ही जर हे पीओपी बंद केली तर लोक बेरोजगार होतील, लोकांना आत्महत्येची वेळ येईल. म्हणून मला असं कुठेतरी वाटतं हे सरकार आपल्या हिंदूंचं आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे सतत ते आमच्या सोबत आहे. तर यापुढे त्यांनी ह्या गोष्टीवर जरा प्रकाश टाकावा आणि पीओपीवर मूर्तीची वरील जी बंदी आहे ते लवकरात लवकर उठवण्याचं काम करावं. कारण शाडू माती हा पीओपीला पर्याय नाही. कारण आपल्याला माहिती आहे की शाडू माती पीओपी पेक्षा 20 पटीने प्रदूषण करते आणि आम्हाला त्याला पण त्या गोष्टीला विरोध नाही. आम्हाला असं वाटतं दोन्ही गोष्टी जगाव्यात. शाडू मुळे मूर्तिकार घडू शकतात आणि पीओपी मुळे व्यवसाय पण घडू शकतो आणि मूर्तिकार पण घडू शकतो.
मी आज बँकेकडून लोन घेऊन या व्यवसायामध्ये पडलेलो आहे. मी सुशिक्षित बेकार असल्यामुळे, मला नोकरी नसल्यामुळे मी या गणेश पीओपीच्या गणेश मूर्तींच्या याच्यामध्ये घुसलेलो आहे. माझ्या जोडीला जवळजवळ 15 लोक सुद्धा या माझ्याकडे काम करून त्यांचा उदरनिर्वाह करत असतात. परंतु मी आज बँकेकडून लोन घेतल्या असल्यामुळे जर बँक हे जर पीओपी जर चालू झाली नाही तर हा बँकेचा लोन फेडणार कुठना? माझ्या व्यतिरिक्त अख्ख्या पूर्ण विभागाने सुद्धा या ठिकाणी, तसेच तालुक्याने सुद्धा, पूर्ण महाराष्ट्राने सुद्धा या गणेश मूर्तीच्या याच्यामध्ये बँकेचा लोन घेऊन धंदे चालू केलेले आहेत. हे जर सरकारने जर पीओपी चालू केली नाही तर मग हा लोन आम्ही फेडणार कुठना? आमच्यावर पूर्णपणे आत्महत्या करण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही.
की आज हे जे पीओपी बंदी, हे जे वातावरण चालू आहे, पीओपी बंदीचा जो काही विषय चालू आहे, त्यावर आमची प्रमुख मागणी एवढीच आहे की सीपीसीबीच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या सर्व देशातील प्रत्येक राज्यासाठी मर्यादित आहेत, त्या फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित ठेवू नये. बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच राज्यामध्ये, गुजरात असेल, तेलंगणा असेल, हैदराबाद असेल, इथे मोठ्या संख्येने आज पीओपी मूर्तींचे उत्पादन, पीओपी मूर्तींची विक्री चालू आहे. आज मोठ्या प्रमाणात तिकडे उत्सवाची तयारी चालू आहे आणि आपला महाराष्ट्रातील मूळचा उत्सव जो गणेश उत्सव आहे आपला, तो कुठेतरी संकटात येऊन थांबलाय आणि त्याच्यामध्ये आमचा मराठी मूर्तिकार, मराठी कुटुंब, मराठी व्यावसायिक, आज आमच्या हमरापूर विभागातील अनेक लोक, महाराष्ट्रातील अनेक मूर्तिकार हे भरडले जात आहेत. तर राज्य सरकारने, कोर्टाने, हायकोर्टाने, <clears throat> न्यायदेवतेने कुठेतरी शाडू मातीचं परीक्षण करून, पीओपीचं देखील परीक्षण करून या वादातून आम्हाला योग्य तो मार्ग काढून आम्हाला मोकळे करावे, अशी आमची एक विनंती आहे.
रायगड जिल्ह्यातल्या महाड नगर परिषदेच्या मालकीच्या लाडवली येथील डम्पिंग ग्राउंडला काल दुपारच्या सुमारास मोठी आग लागली. नगर परिषदेच्या डम्पिंग ग्राउंड परिसरामध्ये वेगळ्या करण्यात येणाऱ्या टाकाऊ वस्तूंना त्या गरम झाल्यानं आग लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या आगीमध्ये मोठं नुकसान झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान या आगीच्या धुरामुळे नागरिकांना श्वसनाचा त्रास झाल्याची माहिती देखील मिळाली असून मागील वर्षभरात दुसऱ्यांदा लागलेल्या या अग्निकांडासंदर्भात संशय व्यक्त होतो आहे. या प्रकाराची सखोल चौकशी करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. या आगीचं वृत्त समजताच नगरपालिकेच्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवण्याकरता प्रयत्न केले आहेत. एसटी कामगारांची सर्वात जुनी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य एसटी कामगार संघटना या कामगार एसटी संघटनेचे 57वे राज्यव्यापी महाधिवेशन स्वराज्याची राजधानी रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात मोरबा रोडवरील मैदानात दिनांक 5 मे आणि 6 मे रोजी संपन्न होणार आहे. या अधिवेशनास महाराष्ट्र राज्यातील हजारो एसटी कर्मचारी विविध जिल्हा आणि तालुक्यातून उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री चित्रफितीद्वारे संदेश देणार आहेत. तर राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री नामदार eknath shinde आणि नामदार अजित पवार व परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक तसेच राज्याचे खारभूमी व रोजगार हमी मंत्री भरत गोगावले, राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे, नामदार उदय सामंत, खासदार सुनील तटकरे देखील उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनात एसटी कामगारांची आर्थिक थकबाकी, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वार्षिक वेतनवाढीचा लागू केलेला दर यांची अंमलबजावणी यांसारख्या कामगारांच्या अनेक प्रश्नांना येथील अधिवेशनात वाचा फोडण्यात येणार असल्याचं महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे आणि जनरल सेक्रेटरी हनुमंत ताटे यांनी माणगाव येथे पत्रकार परिषदेत सांगितले.
आमच्या संघटनेच्या वतीने उद्याच्या अधिवेशनामध्ये ST कर्मचाऱ्यांचे आर्थिक मागण्या मान्य केलेल्या आहेत, परंतु त्यातल्या काही मागण्यांची अंमलबजावणी अद्याप झाली नाही. उदाहरणार्थ जर सांगायचं म्हटलं तर राज्य सरकारप्रमाणे ST कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दिला जातो. प्रत्यक्षात राज्य सरकारला आता 53% आहे कर्मचाऱ्यांना आणि STला मात्र 46च आहे. घरभाडे भत्त्याची थकबाकी आमची पेंडिंग आहे. रेट ऑफ इन्क्रिमेंटचा रेट 3चा 2 केला होता, तो परत 3 झाल्यानंतर त्याची एक थकबाकी पेंडिंग आहे. विशेषतः 1/4/20 पासून मूळ पगारात 6,500 रुपयाची वाढ केल्यानंतर त्याची अंमलबजावणी ॲक्च्युली एप्रिल 2024 पासून झाली. त्यामुळे 20 ते 24 पर्यंत साधारणतः 4 वर्षाची थकबाकी कामगारांची प्रलंबित आहे आणि ती कामगारांना मिळणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ST कामगारांचं वेतन यापूर्वी राज्य सरकारी कर्मचाऱ्या इतकं होतं, म्हणून आम्ही अशी मागणी केलेली आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जे वेतन मिळतं तेच वेतन ST कर्मचाऱ्यांना किंवा त्यापेक्षा अधिक वेतन ST कर्मचाऱ्यांना मिळालं पाहिजे. आज STचा कर्मचारी आपण कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत सेवा देऊन उत्पन्न वाढीचाही प्रयत्न करतोय आणि त्याचप्रमाणे दैनंदिन काम करत असताना त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याकडे जे दुर्लक्ष केलं जातं त्या विविध अडचणींचा एक ठराव आपण केलेला आहे. थोडक्यात म्हणजे वेतनाच्या संदर्भातलं अतिशय महत्त्वाची मागण्या आहेत आणि राज्य शासनाच्या प्रतिनिधींनी यातनं मार्ग काढणं आवश्यक आहे. प्रशासन आम्हाला अशी भूमिका घेऊन सांगते की आताची परिस्थिती अनुकूल नाही, तेव्हा परिस्थिती बदलेल तेव्हा या मागण्यांच्या अंमलबजावणीचा मार्ग काढू. आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलंय की अशी परिस्थिती होण्याला ST कर्मचारी कुठं जबाबदार नाहीये, तेव्हा आम्हाला कोणत्याही परिस्थितीत ठरलं त्याप्रमाणे आमच्या आर्थिक प्रश्नाची अंमलबजावणी होणं आवश्यक आहे.
मान्यताप्राप्त संघटनेचं हे महाअधिवेशन 5 तारखेला संध्याकाळी 5 वाजता संपन्न होणार आहे. राज्यभरातून साधारणपणे 40,000च्या आसपास ST कर्मचारी अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. राज्य सरकारच्या वतीनं अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं कन्फर्मेशन आलंय. एकनाथजी शिंदे साहेबांनी येण्याचं मान्य केलंय आणि त्यांचं तशा प्रकारचं नियोजन चाललंय. माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब, माननीय या तालुक्याचे सुपुत्र आणि रोजगार हमी योजना मंत्री भरत शेठ, आमच्या बालकल्याण मंत्री आदितीताई, हे सर्व मंत्रीगण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. परिवहन मंत्री महोदयांनी सुद्धा येण्याचं मान्य केलेलं आहे. परिवहन राज्यमंत्री माधुरीताईंनी मात्र 5 तारखेला त्यांना अत्यावश्यक कामासाठी बाहेर जायचं असल्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितले आणि या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी आमच्याकडं त्यांचा मेसेज पाठवलेला आहे. तो मेसेज आम्ही अधिवेशनाच्या दिवशी फ्लॅश करणार आहोत. तेव्हा हे सरकारच्या वतीनं या अधिवेशनाला शुभेच्छा दिल्यात, त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी येत आहेत. मात्र ST कर्मचारी राज्यभरातून गेली 2 दिवसापासूनच निघालेला आहे. इतकीच अपेक्षा या अधिवेशनामध्ये आहे की राज्याचे निर्णय घेणारे मंत्री या व्यासपीठावरती येत आहेत. ST कामगारांना आनंदाने या अधिवेशनातून जाता यावं अशा प्रकारच्या घोषणा या अधिवेशनाच्या मंडपात व्हाव्यात अशा प्रकारची विनंती, कारण राजा शिवछत्रपतीच्या भूमीत, राजधानीच्या भूमीत चळवळीचं पडझड झाल्यानंतर पहिल्यांदा एवढं दैदिप्यमान अधिवेशन होतंय.
तेव्हा राज्य सरकारला माझी विनंती आहे, त्यांच्या प्रतिनिधींना विनंती आहे की एसटी कामगार मोठ्या अपेक्षेनं आपल्याकडे येतोय, त्यांची अपेक्षा आपण पूर्ण कराल याची खात्री वाटते. धन्यवाद.
कणकवली तालुक्यातील कासार्डे गावात मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू आणि सिलिका उत्खनन सुरू असून यामागे महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचा थेट सहभाग आहे असा गंभीर आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. गावातील 2 ते 2.5 हेक्टर परिसरात बेकायदा उत्खनन सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली असून स्थानिक ग्रामस्थांनी याबाबत तक्रारी केल्या तरी कोणती ठोस कारवाई झाली नसल्याचं ते म्हणाले.
खरं तर कासार्डे गावामध्ये लीजचं क्षेत्र हे 300 ते 400 हेक्टर असताना आपण गुगल मॅपच्या आधारे बघितलं असेल की कासार्ड्यातल्या या 2-2.5 हजार हेक्टरमधल्या गावातील सगळ्या ठिकाणी वाळूचं उत्खनन अवैधरित्या सुरू आहे आणि याला महसूल विभागाचा पाठिंबा असल्याशिवाय हे सुरू होत नाही. अनेक ग्रामस्थांनी वेगवेगळ्या तक्रार केल्यानंतर जो काही कोटीमध्ये दंड झाला तो दंडसुद्धा शासन गेले 3-4 वर्ष वसूल केले नाहीत आणि त्याच लोकांना पुन्हा पुन्हा ते काढण्यासाठी, अनावृत करण्यासाठी शासनातील महसूल अधिकारी प्रोत्साहित आहेत. या सर्वांचा आका कोण आहे हा प्रश्न sindhudurg जिल्ह्यातील आहे. या संदर्भात आम्ही वेळोवेळी कागदपत्रे आता या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी sindhudurg यांना आम्ही भेटणार आहोत, महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटणार आहोत आणि या संदर्भात त्यांना सगळे पुरावे देणार आहोत आणि त्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही या संदर्भात तीव्र असं आंदोलन sindhudurg जिल्ह्यात करणार आहोत. त्याचबरोबर शासकीय पातळीवर, पर्यावरण पातळीवर सुद्धा हे आंदोलन करणार आहोत.
माजी आमदार वैभव नाईक यांनी सरकारवर योजनांच्या अंमलबजावणीबाबत गंभीर आरोप केलेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी, भोजन थाळी अशा अनेक योजना बंद करण्यात आल्या. निवडणुकीत जनतेला आकर्षित करण्यासाठी योजना आणल्या जातात आणि निवडणुका संपताच त्या बंद केल्या जातात अशी टीका देखील त्यांनी केली आहे.
आता लाडकी बहीण योजना ही निवडणुकीपुरती होती असं आता वारंवार सत्ताधारीच सांगतायत. त्यामुळे आता जवळजवळ 23 लाखापेक्षा जास्त महिला या खात्यातनं वर्ग वजा झालेल्या आहेत आणि त्यामुळे ही योजना हळूहळू काही सीमित लोकांपुरती, मर्यादित महिलांपुरती ठेवण्याचा शासनाचा मानस आहे आणि त्यामुळे ही योजना फक्त निवडणुकीपुरती याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. याआधी उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना कर्जमाफी झाली होती, लोकांना ते पैसे मिळाले होते, परंतु गेल्या 2 वर्षामध्ये सातत्याने सांगत होतं की सरकारला म्हणजे निवडणूक झाल्यानंतर आम्ही कर्जमाफी देऊ, परंतु आता कर्जमाफी दिली नाही. म्हणजे या सरकारमध्ये एखाद्या योजनेचा लाभ घ्यायला सगळे धावत असतात. लाडकी बहिणीसाठी प्रत्येक वेळी देवाभाऊंचे वेगळे बॅनर, अजित भाऊंचे वेगळे बॅनर, अनाथांच्या नाताचे वेगळे बॅनर आणि निवडणुका झाल्या की मात्र वेगवेगळ्या ज्या योजना बंद होतात त्याच्या मात्र हात वरती करतात. जशी ही शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे, सर्वसामान्य मिळणारं अन्न, हे भोजन थाळी आहे, महिलांना मिळणारं वेगवेगळ्या अनुदान आहे, ह्या सगळ्या योजना आता हळूहळू जवळजवळ 8पेक्षा जास्त योजना बंद केल्या आहेत आणि त्या बंद केल्यात मात्र हे तेव्हा मात्र हात करत नाहीत, परंतु मात्र जेव्हा फायद्याचं असतं तेव्हा मात्र हे सगळे पत्रकार परिषदेला स्वतःच्या फायद्यासाठी पुढे येत असतात.
उदय सामंत यांच्याबाबत विचारलं असता नाईक, उदय सामंत आमचे चांगले मित्र आहेत, त्यांनी पक्ष बदलल्यावरही आमचं नातं कायम आहे, मात्र मी त्यावेळीही uddhav thackeray यांच्यासोबत होतो आणि आताही uddhav thackeray यांच्यासोबतच आहे, अशी प्रतिक्रिया उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे.
नाही, खरं तर उदय सामंत हे माझे चांगले मित्र आहेत, परंतु गेल्या 2.5 वर्षापूर्वीच जेव्हा त्यांनी पक्ष बदलला त्यावेळीपासून ते मला सांगतायत, परंतु आम्ही उद्धव साहेबांबरोबर त्यावेळी पण होतो आणि उद्या पण आम्ही उद्धव साहेबांबरोबर असणार आहोत.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलंय. राजकारण हे निवडणुकांपुरतं असतं, पदाला चिकटून राहणारा मी नाही, यापुढे निवडणूक लढवण्याची माझी इच्छा नाही, असं जाहीर वक्तव्य दीपक केसरकर यांनी केलं आहे. सावंतवाडीतील एका कार्यक्रमामध्ये त्यांनी हे मत व्यक्त केलं आहे. त्यामुळे दीपक केसरकर राजकारणातून निवृत्ती घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.
विरोधकांना थोडीशी भीती वाटणार आहे. ह्याची 7% झाली तर मग पुन्हा पुढचं इलेक्शन लढेल, तुम्हाला असं भीती वाटेल. भीती बाळगू नका, मी काही खूप चिकटून राहणार नाही पदाला. मी तुम्हाला सांगतो, जनतेची शक्ती कोणीच नाही ओळखली, ती उद्धव साहेबांनी सुद्धा नाही ओळखली, पवार साहेबांनी नाही ओळखली, म्हणून मला सातत्याने पक्ष बदलायला लागला. पण कुठेही गेलो तरी मी निवडून आलो. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात मोठी काय तर ती जनता आहे. आपण जनतेबरोबर राहिलो, जनता तुमच्याबरोबर राहते. स्वार्थासाठी राजकारण करू नका, लोकांसाठी राजकारण करा. आणि तुम्ही ते राजकारण करत राहिला, आयुष्यामध्ये तुम्ही कधीही हरू शकत नाही. मी आयुष्यात कुठलंही इलेक्शन आतापर्यंत हारलो नाही आणि आता पुढे इलेक्शन लढवायची इच्छाही नाही. परंतु अनेक लोक सांगतात मी आयुष्यभर जिंकलो, मी सुद्धा आयुष्यभर जिंकलो इलेक्शन, सगळी इलेक्शन जिंकलो, परंतु ते काय मी नाही जिंकलो, तुम्ही जिंकलेला, तुमचं प्रेम जिंकलेलं आहे. ते प्रेम कायम ठेवा एवढीच विनंती करतो.
मुंबई गोवा महामार्गावरील बावनदी ते आरवली रस्त्याची आमदार किरण सामंत यांनी अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली आहे. पावसाळ्यापूर्वी रस्ता वाहतुकीस योग्य करण्याच्या सूचना यावेळी आमदार किरण सामंत यांनी दिल्या आहेत.
नुकत्याच पार पडलेल्या आशियाई क्रीडा स्पर्धांमध्ये भारताचा तिरंगा योगासन स्पर्धांमध्ये फडकावणारी योगकन्या तन्वी भूषण रेडीज हिचा मराठी पत्रकार संघटना खेडच्या वतीनं चिपळूण येथे जाऊन तिच्या मामाच्या घरी यथोचित सन्मान करण्यात आला आहे.
Categories from Mongolia, Maral from Mongolia, from India has received the gold medal in this category.
आशियाई क्रीडा स्पर्धांमध्ये एकूण 42 देश सहभागी झाले होते. यामध्ये दुसऱ्या योगासन अजिंक्यपदासाठी 16 देशांनी आपला सहभाग नोंदवला होता.
Tanvi from Uditji, please come forward.
त्यामध्ये मंगोलियाला कांस्यपद, नेपाळला रजतपद तर भारताला तन्वीच्या रूपात सुवर्णपदक प्राप्त होऊन भारताचा तिरंगा संपूर्ण आशिया खंडात फडकला.
And individual category. By her friends.
म्हणून मराठी पत्रकार संघटना खेडच्या वतीने अध्यक्ष दिवाकर प्रभू, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर रोकडे, ज्येष्ठ पत्रकार Siddhesh परशेट्टे यांनी सन्मानचिन्ह देऊन तिच्या वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी शुभेच्छा दिल्या.
Categories from Mongolia, Maral from Mongolia, from India has received the gold medal in this category. Tanvi from Uditji, please come forward.
आशियाई स्पर्धांमुळे आपल्या प्रथम वर्षाच्या परीक्षेसाठी हजर राहू न शकलेल्या तन्वीसाठी DVJ महाविद्यालय चिपळूणने विशेष सवलत देऊन तिची परीक्षा स्पर्धा झाल्यानंतर घेण्याचं ठरवलं आहे आणि त्यानिमित्तानं तन्वी आपले मूळ गाव लोटे सोडून चिपळूण येथे मामाच्या घरी राहून परीक्षा देत आहे.
And individual category. By her friends.
म्हणून मराठी पत्रकार संघटना खेडने प्रत्यक्ष चिपळूणमध्ये जाऊन तिचा सन्मानचिन्ह देऊन गौरव केला आणि भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्यात.
Categories from Mongolia, Maral from Mongolia, from India has received the gold medal in this category. Tanvi from Uditji, please come forward.
1 मे 2025 मराठी राजभाषा दिनाचं औचित्य साधून साहित्य संपदा आयोजित राज्यस्तरीय साहित्य संमेलन आदर्श नगरी पतसंस्था सभागृह अलिबाग येथे पार पडले. या संमेलनामध्ये कवी लेखक सुनील चिटणीस यांचे सातवे पुस्तक शब्द दरवळ या पुस्तकाचे प्रकाशन ज्येष्ठ गझलकार A.K. Shaikh, माजी प्राचार्य ज्येष्ठ साहित्यिक सूर्यकांत वैद्य यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रकाशन समारंभाला ज्येष्ठ कवी अनंत देवधर, रायगड भूषण रमेश धनावडे, कवी दिलीप मोकल, साहित्य संपदा संस्थापक वैभव धनावडे, संजय गुंजाळ, पेण आगार व्यवस्थापक अपर्णा वर्तक, प्राध्यापक दामोदर मकाशीर, माजी प्राध्यापिका भारती वैद्य, मदन नाईक, ज्येष्ठ पत्रकार नागेश कुलकर्णी तसेच साहित्य क्षेत्राशी निगडीत अनेक मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी शब्ददरवळ या पुस्तकातील झाले मोकळे आकाश या लेखाचे अभिवाचन अवंती वर्तक यांनी केले. सूर्यकांत वैद्य यांनी अभिवाचनाच्या स्पर्धांचे आयोजन केले जावे असे त्यांच्या मनोगतात व्यक्त केले. सुनील चिटणीस यांना त्यांच्या वाचकांच्या भेटीला या पुस्तकाला शुभंकरोती साहित्य परिवारातर्फे दिला जाणारा पुस्तकरत्न हा पुरस्कार लाभला आहे. तसेच पलपब साहित्य प्रकाशन अहमदाबाद गुजरात या प्रख्यात संस्थेतर्फे पलपब सातारा साहित्य समितीद्वारा पलपब समाजभूषण पुरस्कार हा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
रायगड रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार राष्ट्रवादी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे सासरे तर रत्नागिरी जिल्हा परिषद माजी विरोधी पक्षनेते अजय शेठ बिरवटकर यांचे वडील ज्येष्ठ नागरिक शांताराम सखाराम बिरवटकर यांचे शनिवारी सायंकाळी वयाच्या 88व्या वर्षी आकस्मिक निधन झाले. शांताराम सखाराम बिरवटकर हे सुरुवातीला मुंबई येथे होते, त्यानंतर आपल्या मूळ पोयनार गावात कायम वास्तव्याला होते. ते गावच्या एकूणच सामाजिक कार्यात नेहमी सक्रिय सहभागी असायचे. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच अशा अनेक गावातील सामाजिक कार्यात सहभागी होते. त्यांचा परोपकारी स्वभाव, सर्वांजवळ आपुलकीचे वागणे हे त्यांचे मूळ गुण असल्यामुळे पोयनारसह पंचक्रोशीत त्यांचे आदराचे स्थान होते. त्यांचे समाजामध्ये एक वेगळे स्थान निर्माण झाले होते. त्यामुळे त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच सर्वत्र सर्व स्तरावरील लोकांनी घराकडे धाव घेऊन दुःख व्यक्त केले आहे. त्यांच्या पश्चात 2 मुलगे, 3 मुली असा परिवार आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत राहा फक्त माझे कोकण.